नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विना अनुदान शाळा कृती समिती नाशिक विभाग शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांची मालेगाव येथे भेट घेतली. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार अनुदान मिळेल, शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांचे स्पष्टीकरण. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसनुसार वाढीव टप्पा अनुदानाची मागणी दिनांक अठरा जुलै दोन हजार पच्चीस रोजी विधान भवनात राज्याचे शिक्षणमंत्री श्री दादाजी भुसे साहेब यांनी जाहीर केली. यांच्या घोषणेनंतर सुमारे राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले. म्हणून राज्याचे कृती समितीचे उपाध्यक्ष श्री खंडेराव जगदाळे सर यांच्या सूचनेनुसार नाशिक जिल्ह्यातील कृती समितीचे व इतर समितीचे सर्व पद पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक वीस जुलै रोजी मालेगाव येथे मंत्री महोदयांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला व माननीय मंत्री महोदय यांच्या निदर्शनास एका निवेदनाद्वारे असे आणून दिले की फेब्रुवारी दोन हजार एकवीस बावीसमध्ये ज्या शाळा वीस टक्के वाढीव टप्प्याला अपात्र होत्या, परंतु एक महिन्याच्या मुदती मुदतीत त्यांनी त्रुटी पूर्तता केलेली होती, अशा सर्व शाळा शाळांना देखील चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार वाढीव टप्पा पूर्ववत पद्धतीने करून घ्यावा अशी विनंती साहेबांना करण्यात आली. त्यावेळी माननीय शिक्षणमंत्री दादाजी भुसे साहेबांनी देखील तसेच सांगितले की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार अनुदान दिले जाईल असे स्पष्ट शब्दात सांगितले.